भाजपाचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या हे वाशीम दौऱ्यावर दिनांक 21 ऑगस्ट रोजी आले होते. त्यांच्या वाशीम दौऱ्याच्या दरम्यान त्यांच्या ताफ्यावरती काळी शाई आणि दगडफेक करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार वाशीम यवतमाळच्या शिवसेनेच्या खासदार भावना गवळी यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप किरीट सोमय्या यांच्याकडून करण्यात आले होते. त्या आरोपाचा पाठपुरावा रिसोड येथील पुलाचे अर्धवट असलेले काम व रिसोड जवळील देगाव येथील बालाजी पार्टिकल बोर्ड कारखान्याची पाहणी करण्यासाठी देगाव येथे 20 ऑगस्ट रोजी 11:30 वाजताच्या दरम्यान ते गेले असताना संतप्त जमावाने त्यांच्या वाहनावर दगडफेक व शाई फेकल्याने कामाची पाहणी न करताच ते तिथून निघून गेले. या घटनेनंतर जमावाला पांगविण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीमार करून परिस्थिती नियंत्रणामध्ये आणली. या घटनेच्या नंतर भाजपाचे नेते किरीट सोमय्या झालेल्या प्रकाराची तक्रार देण्याकरिता रिसोड पोलीस स्टेशन येथे गेले होते. यावेळी त्यांनी राज्यात सत्तेवर असलेले ठाकरे सरकार हे डाकू सरकार असल्याचा घणाघाती आरोप किरीट सोमय्या यांनी यावेळी केला. माझ्या ताफ्यावरती शाईफेक आणि दगडफेक करणारे म्हणजे खासदार भावना गवळी यांचे समर्थकच असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. मात्र खासदार भावना गवळी यांनी आपल्यावर लावण्यात येत असलेले आरोप हे साफ खोटे आहेत. ज्या शेतकऱ्यांवरती अन्याय झाला त्याच संतप्त झालेल्या शेतकऱ्यांकडून दगडफेक व शाईफेक करण्यात आली असल्याचे मत भावना गवळी यांनी व्यक्त केले. या घटनेनंतर वाशीम रिसोड देगाव येथे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाल्याने ताबडतोब कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वाशीम येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.